Kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील उमेदवारी अर्जांची आज छाननी प्रक्रिया झाली. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून बसपाच्या संदीप नामदेव शिंदे यांचा अर्ज अपात्र ठरला असून सत्तावीस उमेदवारांचे अर्ज पात्र ठरले आहेत. तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील चार उमेदवारांचे अर्ज अपात्र ठरले असून बत्तीस उमेदवारांचे अर्ज पात्र ठरले आहेत. आता बावीस एप्रिलला अर्ज माघार घेण्याचा शेवटचा दिवस आहे.
Kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील उमेदवारी अर्जांची छाननी प्रक्रिया आज पार पडली. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाची अर्ज छाननी प्रक्रिया जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या उपस्थितीत पार पडली. त्यामध्ये बहुजन समाज पार्टीच्या संदीप नामदेव शिंदे यांचा अर्ज अपात्र ठरला, तर मालोजीराजे छत्रपती यांचा एक अर्ज अपात्र तर दुसरा अर्ज वैध ठरला. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात छाननीनंतर सत्तावीस उमेदवारांचे अर्ज वैध ठरले, तर दुसरीकडे हातकणंगले मतदारसंघातील छाननी प्रक्रिया अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. त्यामध्ये जगन्नाथ मोरे, बाळकृष्ण म्हेत्रे, विश्वास कांबळे, अस्मिता देशमुख यांचे उमेदवारी अर्ज अपात्र ठरले. हातकणंगले मतदारसंघातून संतोष खोत यांचा एक अर्ज अवैध ठरला असला तरी दुसरा अर्ज पात्र ठरलाय. हातकणंगलेत आता बत्तीस उमेदवार उरले आहेत. अर्ज माघारीची मुदत बावीस एप्रिलपर्यंत आहे, पण रविवारी सुट्टी असल्यानं उमेदवारी अर्ज माघारीसाठी सोमवारचा एकच दिवस मिळणार आहे.